जय शिवराय मित्रांनो. काल आपल्या Fort with Akash या चॅनलला पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले. त्यानिमित्ताने मी आपल्या सर्व सबस्क्रायबर मित्रांचे धन्यवाद व्यक्त करतो. मी असं ठरवलं आहे की पाचशे, एक हजार, दहा हजार असे आपले जे सबस्क्रायबर होतील त्यावेळी एक Give away ठेवायचा आणि त्यातूनच एक पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर मी हा एक Give away ठेवत आहे. त्यामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल पाच प्रश्न विचारणार आहे. आज आहे तेरा फेब्रुवारी आणि एकोणीस फेब्रुवारीपर्यंत हे ह्या पाच प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचे. एकोणीस फेब्रुवारीला संध्याकाळी मी त्यातील जे कमेंट असतील त्या कमेंटमधील काही कमेंट्सला रिप्लाय करेल आणि त्यातून आपण तीन किंवा पाच असे पाच असे सबस्क्रायबर आपण निवडणार आहोत. आणि त्यांना काल मी ठरवलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे हे Shiv Charitra पुस्तक आहे भाग एक आणि भाग दोन, तर हे गिफ्ट द्यायचं. पण आता मी त्याच्यामध्ये थोडासा बदल करून अजून दोन पुस्तक त्यात ऍड करत आहे. ह्या तीन गिफ्टपैकी कोणतंही एक एक गिफ्ट मी देणार आहे. आपले जे लकी विनर्स असतील त्यांना मी कमेंटमध्ये माझा मेल I D mention करेल किंवा त्यांना सांगेन की आपला जे यूट्यूबचा जो बायो आहे त्याच्यामध्ये माझा इंस्टाग्राम I D mention केला आहे, तर तिथं जाऊन मला एक मेसेज करा. त्याच्या त्याच्यामध्ये फक्त मला तुमचा एक ॲड्रेस लागेल की ज्या ॲड्रेसवरती आपण हे गिफ्ट पाठवू शकतो. अट अशी आहे की फक्त जे लकी विनर असतील त्यांनी आपल्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब केलेलं असलं पाहिजे. चला तर मग हे पाच प्रश्न कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावरती झाला? दुसरा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कोणत्या साली घेतली? तिसरा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कोणत्या किल्ल्यावरती घेतली? चौथा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला कोणता किल्ला जिंकला? पाचवा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या साली झाला? या पाचही प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत.